नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश मुळाक्षरे क ते ज्ञ म्हणजेच क ते ज्ञ मुळाक्षरांचे इंग्लिश स्पेलिंग कसे लिहायचे ते आपण बघणार आहोत. क के, ख के एच ए, ग जी ए, घ जी एच ए, च सी एच ए, छ सी डबल एच ए, ज जे ए, झ जे एच ए किंवा झेड ए. झला जे एच ए किंवा झेड ए वापरतात. ट टी ए, ठ टी एच ए, ड डी ए, ढ डी एच ए, न एन ए, त टी ए, थ T H A, the D A, ध डी एच ए, न एन ए, प पी ए. फला देखील पी एच ए किंवा एफ ए वापरतात. फ पी एच ए किंवा एफ ए. ब बी ए, भ बी एच ए, म एम ए, य वाय ए, र आर ए, ल एल ए, व व्ही ए, श एस एच ए, श एस एच ए, स एस ए, ह एच ए, अळ एल ए, क्ष के एस एच ए आणि ज्ञ डी एन वाय ए. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क ते ज्ञपर्यंत मुळाक्षरांचे स्पेलिंग इंग्लिशमधून कसे लिहायचे ते शिकलेलो आहोत. धन्यवाद.